जिल्हा परिषद शाळेची एवढी चांगली इमारत झाली, मात्र त्या चांगल्या कामाला काही जणांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न केलाय, परंतु हे बालिशपणाचे वागणे आहे. याकडे तुम्ही फारसं लक्ष देऊ नका. कोणी कितीही खोडा घालण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडत नाही. आतापर्यंत मोठमोठ्यांचा बंदोबस्त केलाय, हे तर किरकोळ आहे, यांचाही बंदोबस्त करू, असा जोरदार हल्लाबोल माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरातांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं नाव न घेता केलाय. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथे 5 कोटी 27 लाख रुपये निधीच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचं उद्घाटन आमदार थोरात यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते, तर व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, कारखान्याचे अध्यक्ष बाबासाहेब ओहोळ, संगमनेर दूध संघाचे अध्यक्ष रणजित देशमुख, शंकर खेमनर, रामनाथ रहाणे, रामहरी कातोरे, सुधाकर जोशी, संपत डोंगरे, भाऊसाहेब कडणे, अनिल कडणे, कैलास सरोदे, हर्षल रहाणे, अजय फटांगरे, सरपंच भाऊराव रहाणे, उपसरपंच हौसाबाई रहाणे, ग्रामविकास अधिकारी रामदास काळे यांच्यासह संगमनेर तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार थोरात यावेळी म्हणाले की आपण आतापर्यंत विरोधकही चांगले पाहिलेत, परंतु आता ते कुठे आहे सापडत नाही. हे किरकोळ आहे, त्यांना काय आपल्याला फरक पडत नाही. आपण त्यांच्याकडे सुद्धा गणेश कारखान्यामध्ये त्यांचा कार्यक्रम केला. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये नगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातही त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. ही पाटी आली आहे, यासाठी सर्व खर्च तिकडून आलाय. हे किरकोळ आहे, पण त्यांना मात्र वेळेला योग्य धडा शिकवला जाईल, असंही त्यांनी ठणकावून सांगितलंय.
पद्धतीनं करून घेणं, त्याचं कौतुक होईल, हे तुम्ही करू शकता, म्हणून एवढा विकास तुम्ही सगळेजण करता. तुमचं खूप अभिनंदन या निमित्ताने करतोय. आता एवढी सुंदर इमारत बांधली, फार सुंदर इमारत ती झालेली, इतक्या चांगल्या पद्धतीने इमारत झाली, कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला तुमच्या कार्यक्रमाला. अशा छछोर प्रयत्नांनी बालिश याला एव्हा तुम्ही एवढे वर्ष तुम्ही राजकारणातले आपण आहोत, आपल्याकडे राजकारण असतं, विरोधकाचं राजकारण सुद्धा आपण पाहिलेलं आहे. काय आपण तर चांगले चांगले पाहिलेत, असं काही नाही. अरे याला किरकोळ नाही, कसे भारी भारी पाहिले आपण, कुठं गेले होते सापडत नाही. ही अवस्था केलेली. तर आता ते हे तर फार छछोर आहे, म्हणजे ते काय बालिशपणाचं अशा प्रकारचं वागणं आहे. आता ते खरं सांगतो, तुम्ही मी तिकडचं बेत पाहतोय, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, गणेश कारखान्यात पाहिला, दक्षिण नगरमध्ये पाहिलाय, त्यांचे उद्योग आहे. ही पार्टी आली म्हणजे खर्चाला पैसे विषय येतात, सगळे सगळे सागर संगीत असतो कार्यक्रम, त्यामुळं केवळ फार महत्व देण्याऐवजी यांना वेळेला योग्य धडा शिकवला जाईल एवढं तुम्हाला सांगतो, काही अडचण नाही.
तुम्ही किती छचोर उद्योग करा, संगमनेर तालुक्याला ही सवय आता नाहीये. आपल्याकडं पाहिलं जातं, आपल्या राजकारणाकडे पाहिलं जातं, विरोधक असतात, हे असतात, तर एक संस्कृती आपण एक वेगळी निर्माण केली आहे. तुम्ही कुठं पाहुण्या रावळ्याच्या जा, तिथं म्हणत असतात की अरे तुमचा तालुका वेगळा आहे, तुमचं राजकारण वेगळं आहे, तुमची माणसं वेगळी आहे. हे म्हणण्याचं जे आपण मिळवलेलं आहे कष्टानं, श्रमानं, विचारानं, हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. असं काही उपटसुंब आले तर त्यांचा कसा बंदोबस्त करायचा हे सुद्धा जनतेला कळतं आणि तो योग्य वेळी तो बंदोबस्त झाल्याशिवाय राहणार नाही, ही ग्वाही मी देतो. आपण बाकी बंदोबस्त मोठ्या मोठ्यांचा करतो, ते हे बघा किती किरकोळ हो. ठीक आहे, आता बाकी सोडून देऊ, परंतु तुमचं खूप चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे. तालुका म्हणून सुद्धा आपण जर पाहिलं तर सगळ्या तालुक्या याच्यामध्ये आपण यशस्वी रीतीनं वाटचाल चाललेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. आता आपण पाहतो, राजकारण म्हणून पाहतो, राजकारणामध्ये सुद्धा आताची लोकसभा झाली, लोकसभेमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं यश आपल्या आघाडीला मिळालं, जसं दक्षिण नगरमध्ये मिळालं तसंच आपल्याला यश मिळालं ते आपल्या शिर्डी मतदारसंघात मिळालं. भाऊसाहेब वाकचौरेंना उभं केलं. आपण संगमनेर तालुक्यातली मोमेंट त्यावेळेच्या प्रचाराची सगळी हातात घेतली, कार्यकर्त्यांनी मनापासून काम केलं, अकोल्याच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. तिकडे बी थोडंसं झालं असेल दुसरे काही, परंतु एक मोठं यश आघाडीला मिळवून देण्यामध्ये हा आपला सगळ्यांचा वाटा राहिलेला आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरेंनी हे सांगितलं आपल्याला की त्यांचा अनुभव आहे, कोणत्या गावामध्ये गेले तर पूर्वी म्हणायचे की भाऊसाहेब वाकचौरेचं काहीतरी काम आहे, कमीत कमी तिथं सभा मंडप आहे. आता सुद्धा फिरत असताना सांगायचं काही असो, नव्हते खासदार.
तर याप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनीही मनोगत व्यक्त केलं.
नुकत्याच झालेल्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आपण मला या देशाच्या सर्वोच्च व्यासपीठावर पाठवण्यासाठी जी मदत केली, जे सहकार्य केलं आणि हा आपला माणूस पुन्हा या देशाच्या लोकसभेवर पाठवला, त्याबद्दल प्रथमतः या गावामध्ये आपल्या सर्वांचं अत्यंत मनोभावे मी या ठिकाणी सर्वांचे सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि नम्र भावाने आपल्याला सांगू इच्छितो, जी भावना घेऊन तुम्ही मला या देशाच्या लोकसभेला पाठविलेलं आहे त्या भावनांचाच आदर करून शेवटच्या श्वासापर्यंत आपली सेवाच करीत राहील, हाही शब्द या ठिकाणी देतो.
खरं म्हणजे मित्रांनो, या देशाचं राजकारण खरं म्हणजे सरकारने देशातील जनतेनं ज्यांना नाकारलं, खऱ्या अर्थानं नाकारलेलंच आहे. या लोकसभेच्या ज्या काही बहुमताचा दावा केला जातो, परंतु हे बहुमताचं जे सरकार राहिलं नाही, खऱ्या अर्थानं अल्पमताचं सरकार आहे की ज्यांना बिहार आणि आंध्रच्या कुंड्या घ्याव्या लागल्या, ज्यांचे 79 खासदार 1000 मताच्या आतले आहेत. अनेक गोष्टी जिथे महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की कीर्तिकर साहेब जो आहे, कीर्तिकर जो उमेदवार आहे, 44 मतांना खाली आलेला आहे. अगोदर डिक्लेअर होतो, नंतर तो त्याचा निकाल अपयशाचा निकाल जाहीर केला जातो. अशा अनेक गोष्टी आहेत देशामधल्या. देश आज ज्या वळणावर उभा आहे त्याची आता जास्त चर्चा करायला वेळ नाही, परंतु मित्रांनो आता लक्षात ठेवलं पाहिजे, हा देश मूळ पदावर आणण्यासाठी, हा देश ज्या भावनेनं आणि ज्या स्वातंत्र्यानं आणि ज्या ऊर्जेनं जगत होता, तो जगवण्यासाठी भविष्यामध्ये आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय राहणार नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नंदकिशोर रहाणे आणि नामदेव कहांडळ यांनी केले, तर प्रास्ताविक आणि स्वागत सरपंच भाऊराव रहाणे यांनी केले. आभार SM Rahane यांनी मानले.
पंचक्रोशीतील नव्हे तर तालुक्यातील ग्रामस्थांना या ठिकाणी माहिती आहे की ही इमारत उभी होत असताना, चंदनापुरी गावातील प्रत्येक विकास काम या ठिकाणी होत असताना चंदनापुरीतील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, माननीय नामदार बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली काम करणारे सर्वच कार्यकर्त्यांचा या ठिकाणी पूर्ण अट्टहास असतो की कशा पद्धतीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम होईल. आणि थोरात साहेबांनी जो आपल्या गावासाठी निधी दिलेला आहे त्या निधीचा एक एक रुपया त्या कामासाठी, त्या गुणवत्तेसाठी कशा पद्धतीने खर्च होईल त्याचं द्योतक म्हणजे आपण ज्या प्रांगणात बसलेलो आहोत ही इमारत खऱ्या अर्थाने अखंड महाराष्ट्रात, जिल्ह्यात, तालुक्यात या ठिकाणी माननीय नामदार बाळासाहेब थोरातांच्या या ठिकाणी सहकार्याने, कृपेने, आशीर्वादाने ही 12 खोल्यांची दुमजली इमारत या ठिकाणी त्यांच्यामुळे पूर्ण झाली. खऱ्या अर्थाने ज्या ज्या वेळेस या इमारतीसाठी निधी कमी पडत होता त्या त्यावेळेस आमचे युवा मार्गदर्शक माननीय विजू शेठ रहाणे, मिलिंद भाऊ कानवडे, कातोरे साहेब आणि माननीय अरबी शेठ रहाणे या सर्वांची धडपड या ठिकाणी या खोल्यांसाठी या ठिकाणी कशा पद्धतीने थोरात साहेबांकडून निधी आणला जाईल आणि कशा पद्धतीने ही झेडपी शाळा आपल्याला या ठिकाणी पूर्ण करता येईल याचा अट्टहासा पोटी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची इमारत या ठिकाणी समोर आपल्या उभी आहे. खऱ्या अर्थाने मला या सांगायचं आहे, काल या ठिकाणी कालपासून एक व्हिडिओ फिरते, व्हिडिओ सगळ्यांनी या ठिकाणी ग्रामस्थांनी बघितले असेल. एक लक्षात घ्या, या इमारतीच्या वाळूच्या कणाला वाळूची कण किंवा या ठिकाणी यासाठी जी काही वीट लागली असेल या विटासाठी सुद्धा किंवा वाळूच्या कणासाठी सुद्धा ज्यांचा या ठिकाणी गोल रुपया सुद्धा या ठिकाणी निधी नाही, अशा या ठिकाणी टार्गेट आणि जे काही या ठिकाणी गाव विघ्न संतुष्टी आणणारे जे काही समजा लोक असतील यांनी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी ग्रामपंचायतच्या नियोजनात जे कसं कार्यक्रम होणार होता त्याला पायंडा पाडला. पायंडा कसा पाडला? 28 तारीख या ठिकाणी 1.5 महिन्यापासून आपली लोकेशन मध्ये फिरते. इंस्टाग्राम असू द्या, सोशल मीडिया असू द्या, पत्रिका असू द्या, सगळीकडे या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी दिसतंय. आणि हे नियोजन दिसत असताना ऐन या ठिकाणी उद्या कार्यक्रम आणि आदल्या दिवशी लगेच रात्रीच्या पारी गावातील स्टेट लाईटी या ठिकाणी बंद करून टाकल्या. स्टेट लाईटी बंद करून या ठिकाणी संध्याकाळचा जो रात्रीचा खेळ चालेल या पद्धतीने या ठिकाणी हे कोनशिला लावायचं नियोजन केलं, उद्घाटन करण्याचं नियोजन केलं. आणि काल या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील जे काही समजा त्यांचे प्रतिष्ठित ते मानतात त्यांना असे कार्यकर्ते आणून या ठिकाणी त्यांनी उद्घाटन करून घेतलं. किती क्यू येण्यासारखी गोष्ट आहे बघा. तुमच्या रुपयाचा गोल निधी नाही आणि वरून या ठिकाणी मीडिया समोर सांगता की लोकवर्गणी मार्फत ही इमारत झाली. मला लोकवर्गणीचा या ठिकाणी अभिमान आहे, सरपंच नात्याने आहे आणि नागरिक नात्याने आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, लोकवर्गणी शब्दाचा अर्थ या ठिकाणी लोकवर्गणीच होणार आणि लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मिळालेला निधी हा लोकप्रतिनिधींचाच निधी म्हणावा लागणार आहे. ही जी इमारत आहे संपूर्ण या ठिकाणी माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा या ठिकाणी स्थानिक आमदाराचा निधी हा जो काय स्पेसिफिक निधी या ठिकाणी तालुक्याच्या निमित्ताने गावागावांना दिला जातो त्यापैकी ही इमारत या ठिकाणी उभी राहिली आहे. एक झेडपीची खोली या ठिकाणी झेडपी अंतर्गत उभी राहिलेली आहे. परत ही इमारत पूर्ण होता होता
काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून 5 कोटी 27 लक्ष रुपये किमतीच्या विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी चंदनापुरी ग्रामस्थांनी आमदार थोरात यांची पारंपरिक पद्धतीनं ढोलताशांच्या गजरात शाळकरी मुलांच्या लेझिम पथकाच्या स्वरात भव्य मिरवणूक काढली. यावेळी ढोलताशांचा गजर, लेझिम पथक आणि पारंपरिक वेशभूषेतील युवक याबरोबरच भव्य दिव्य झालेली मिरवणूक ही लक्षवेधी ठरली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.